हाके यांनी जाहीर सभा घेऊन पाठिंबा दिलेला वंचितचा उमेदवार का पडला? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. गेवराई मतदारसंघामध्ये पंडित विरुद्ध पवार अशी लढत होत असतानाच वंचितच्या उमेदवाराने ह्याच्यात उडी घेतल्याने गेवराई मतदारसंघात चौरंगी लढत झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. गेवराई मतदारसंघात वंचितकडून प्रियंका खेडकर ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्या होत्या. त्यांना विजय करण्यासाठी लक्ष्मण हाके यांनी जाहीर सभा घेऊन ओबीसी समाजाने एकत्र येत प्रियंका खेडकर यांना मतदान करून विक्रमी मतांनी विजय करा असे आवाहन केले होते. पंडित पवार यांची घराणेशाही असलेली ही बंद करण्यासाठी आपल्याला प्रियंका खेडकर यांना विजय करणं अत्यंत महत्त्वाचं असल्याचं देखील लक्ष्मण हाके यांनी सांगितलं होतं. परंतु निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर ह्या या ठिकाणी मात्र विजयाचे चित्र काहीसे वेगळेच पाहण्यास मिळाले असून प्रियंका खेडकर यांचा पराभव झाला असून त्या चार नंबरला गेल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहेत. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी प्रियंका खेडकर यांना विजयी करण्यासाठी घेतलेली जाहीर सभा एकत्रित आलेला ओबीसी समाज हा प्रियंका खेडकर यांच्या बाजूने का उभा राहिला नाही अशी चर्चा देखील आता गेवराई मतदारसंघामध्ये होताना पाहण्यास मिळत आहे. एकीकडे ओबीसीचे नेते निवडून आणण्यासाठी आपण जाहीर सभा घेणार असल्याचे लक्ष्मण हाके यांनी जाहीरपणे सांगितले होते. त्यानंतर जाहीर सभा देखील घेतले होते. परंतु वंचितकडून उभे असलेल्या प्रियंका खेडकर यांना विजय करण्यासाठी लक्ष्मण हाके यांची टीम कुठे कमी पडली अशी देखील आता चर्चा एकंदरीत होताना आपल्याला गेवराई मतदारसंघामध्ये पाहण्यास मिळत आहे. लक्ष्मण हाके यांनी केलेल्या आव्हानाला ओबीसी समाजाने का पाठबळ दिले नाही अशी देखील चर्चा आपल्याला या ठिकाणी होत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. प्रियंका खेडकर यांना विजय करण्यासाठी लक्ष्मण हाके यांनी जाहीर सभा घेऊन ओबीसीची ताकद दाखवली होती, परंतु विजयामधून ही ताकद सध्या गायब झाल्याचे पाहण्यास मिळाले असून गेवराई मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे उमेदवार असलेले विजयसिंह पंडित हे विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. लक्ष्मण हाके यांच्या बाजूने का ओबीसी समाज उभा राहिला नाही ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय आणि खरंच लक्ष्मण हाके यांनी केलेल्या आव्हानाला ओबीसी समाजाने प्रियंका खेडकर यांना विजय करण्यासाठी का कमी लेखला आहे याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.